कल्पना शिवाजी यांची नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पहिल्या महिला सभापती झाल्याबद्दल भव्य नागरी सत्कार सोहळा संपन्न विल्लोळी ग्रुप विविध कार्यकारी सहकारी विकास सेवा संस्थेच्या संचालिका माजी चेअरमन तथा नाशिक महानगरपालिकेच्या माझ्या नगरसेविका सौ कल्पना शिवाजी चुमळे यांची नाशिक कृषी उत्पन्न बाजार समिती त्र्याहत्तर वर्षानंतर पहिल्या महिला सभापती म्हणून निवड झाल्याबद्दल श्री क्षेत्र विल्लोळी पंचक्रोशीच्या वतीने गवळाने विल्लोळी राजूर बाहुला जातेगाव तळेगाव अंजनेरी पिंपळ नाशिक या विविध कार्यकारी सहकारी सोसायटी ग्रामपंचायत विल्लोळी सरपंच उपसरपंच तसेच समस्त ग्रामपंचायत व ग्रामस्थ मंडळी पंचक्रोशी विल्लोळी यांच्या वतीने भव्य नागरी सत्कार सोहळा श्रीकृष्ण गार्डन विल्लोळी नाशिक येथे नुकताच संपन्न झाला प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवाजी आप्पा चुंबळे संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक यांच्यासह कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती विनायक शंकर माळेकर संपतराव सकाळे जगन्नाथ कटाळे तानाजी करंजकर जगदीश अपसुंदे युवराज कोठुळे भास्कर गावित धनाजी पाटील चंद्रकांत निकम राजाराम धनवटे प्रल्हाद ताकड सविता तुंगार संदीप पाटील आणि कार्यक्रमाचे आयोजक बाळू नवले यांनी उप बाजार समितीची मागणी केली त्याला सर्व संचालक मंडळांनी त्यांचा विचार करू असे आश्वासन दिले या प्रसंगी विल्लोळी सोसायटीचे व्हाईस चेअरमन दगडू निंबेकर प्रताप चुंबळे गणपत नवले उत्तम थोरात बाळू भावनाथ बाळू ढगे बाळू नरवाडे संजय घेळ थोरात ताई पप्पू धडे दशरथ ढबळे भाऊसाहेब भावनाथ अमोल चव्हाण बबनराव गायकवाड विष्णू अण्णा घेळ सौ जानकीबाई चव्हाण भास्कर थोरात सुभाष चव्हाण समाधान चव्हाण विल्लोळी ग्रुप विविध कार्यकारी सहकारी विकास सेवा संस्था पोपटराव पवार सचिव सर्व संचालक मंडळ तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीतील सर्व पदाधिकारी आणि संचालक मंडळांचा देखील सत्कार करण्यात आला सत्कार समारंभाला आलेल्या मान्यवरांसाठी सुरुची अशी जेवणाची मेजवानी देखील देण्यात आली कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राचार्य आहेर तसेच प्रास्ताविक वाळू नवले चेअरमन विल्लोळी ग्रुप विकास कार्यकारी सोसायटी आणि आभार प्रदर्शन गणपत नवले संचालक विल्लोळी ग्रुप विकास कार्यकारी सोसायटी यांच्या वतीने मांडण्यात आली आज विल्लोळी येथे विविध कार्यकारी सोसायटी ज्या संस्थेची मी संचालक आहे आणि माझी चेअरमन आहे त्या सोसायटीने सर्व पंचकृषीतील सोसायटी आणि सर्व संचालक आणि ग्रामपंचायत संचालक यांनी सगळ्यांनी मिळून माझा आणि माझे पती आणि आमचे सर्व संचालक कृषी उत्पन्न बाजार समितीचे सत्कार समारंभ आयोजित केला आणि त्यांचा सन्मान केला त्याबद्दल सर्व पंचक्रोशीतील सर्व नागरिकांचे मी खूप ऋणी आहे कारण त्यांच्यामुळेच मी निवडून आले आणि त्यांच्यामुळेच मी एवढ्या मोठ्या पदावर म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समिती त्र्याहत्तर वर्षामध्ये लेडीज भरपूर वेळा निवडून आल्या पण काही कोणी कधी पण सभापती काही कोणी कधी केलं नव्हतं पण माझ्या पतीमुळे आणि सर्व संचालकांच्या आग्रहामुळे त्यांनी मला त्र्याहत्तराव्या वर्षी महिला सर्वप्रथम महिला सभापती होण्याचा मान मिळवून दिला त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानते ऋण व्यक्त करते एवढंच बोलते आणि थांबते जय श्रीराम विविध कार्यकारी सोसायटी च्या वतीनं कवळाने विविध कार्यकारी सोसायटीच्या वतीनं आंबेगावला ग्रामपंचायत सालो ग्रामपंचायत सारो विविध कार्यकारी सोसायटी राहदूर बावला विविध कार्यकारी सोसायटी तळेगाव विविध कार्यकारी सोसायटी इंपत सोसायटी तळेगाव दातेगाव पाथर्डी पिंबाळगाव खाम आणि अंबा या सर्व सातपूर या सर्व संचालकांनी इथे नागरी सत्कार ठेवला होता सभापती उपसभापती आणि संचालक मंडळ त्यामध्ये या सर्व पंचपूर नागरिकांनी किंवा शेतकऱ्यांची मागणी आमच्याकडे केली ती निश्चितपणे आम्ही उरतो तर केल्याशिवाय राहणार नाही आणि एवढे भरभरून हे सगळं शेतकऱ्यांनी खर तरी ह्या पंचकृषीला अख्खा राजकारण चाललंय लोकांच्या नजरेमध्ये जर आलं असेल तर हिल्लोळी असं ही सगळे गावाच्या गावाची नावं मिळतो त्या माध्यमातून पंचायत समजा जिल्हा परिषद कार्यकारी सोसायटीचे आणि संचालक पण आहे आणि नाशिक महापालिकेत नगरसेवक व्हायला ह्याच गावचा आणि या पंचकृषीला खूप आम्हाला आधार आहे आमचे एक दूध विक्री करणारे सर्व शेतकरी किंवा दुधावाले हे सर्व घरात महापालिकेला आम्हाला मदत करतात तसंच आता मार्केट कमिटीला आम्हा दोघांना येईल संचालक करण्याला या विविध कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातूनच आज आमची पुढे वाटचाल म्हणजे माझ्या भावाला माझ्या वाहण्यापूर्वी या पंचकृषीना खूप आमच्यावरती आम्हाला मोठा आधार दिला त्या माध्यमातून आम्ही ते सगळं राजकारण जे पंचमीच्या माध्यमातून म्हणून या सर्व गावांचे या यांचे मी नाव घेतो त्या सगळ्या गावांचे आभार मानतो आम्हाला बोलवलं सत्कार केला आणि आमचा जो कोणी गौरव केला निश्चितपणे आम्ही तो त्याला सार्थक ठरवू अशी मी आपल्याला काही देतो आमच्या विलोळी विलोळी विकास ग्रुप सहकार सोसायटीच्या विद्यमान संचालिका माझी चेअरमन आणि नाशिक महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका आणि नवनिर्वाचित कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती माननी श्री कल्पनाताई चुंबळे यांच्या सत्काराच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही आज या ठिकाणी हा पंचकृषीच्या वतीने त्यांचा भव्य दिव्य असा सन्मान या ठिकाणी आयोजित केला हा विलोळी ग्रुप विकास सहकार सोसायटी गौदानी विविध विकास सहकार सोसायटी राजूर विविध विकास सहकार सोसायटी पिंपळ विविध विकास सहकार सोसायटी जातेगाव तळेगाव विविध विकास सहकार सोसायटी आणि तळेगाव अंजने विविध विकास सहकार सोसायटीच्या माध्यमातून आज हा पंचोतशीच्या वतीने हा नागरिक सत्कार मान्य श्री कल्पनाताई चुंबळे आणि शिवाजी अप्पा चुंबळे यांच्या उपस्थितीत आणि यांच्या मार्गदर्शनाखाली नव्हे तर यांच्या यांचा सत्कार आज आम्हाला करण्याची या ठिकाणी संधी मिळाली त्याबद्दल मी आपल्या सर्व संचालक मंडळ या मार्केट कमिटी सर्व संचालक मंडळ उपसभापती सर्व उपस्थित राहतात आपल्या सर्वांचं मी आपल्या आम आमच्या बिल्लोली ग्रुप विकास सरकार सोसायटी चेअरमन आहे ना मी सर्वांचे आभार मानतो